नमस्कार आर आर न्यूजमध्ये आपलं सरसे स्वागत हिंगणगाव तालुका हातकणंगले येथील माळवाडीमध्ये मछानशेड अभावी उघड्यावर अंत्यसंस्कार करावे लागतात गायरांमध्ये जागा शिल्लक नसल्यामुळे मछानशेड समस्या जैशते आहे उघड्यावर अंत्यसंस्कार करताना नागरिकांना होणारा त्रास पाहता पत्रकार राहुल रत्न पारखे सामाजिक कार्यकर्ते अविनाश गायकवाड व त्यांचे सहकारी संजय कदम अभिजित कुडी संतोष नाडे मेरासो नायकवाडे उमेश पाटील अमर वाघमारे यांनी गट क्रमांक चारशे चोवीसमधील पाच गुंठे जागा साठी मिळावी याबाबत हातील तहसीलदार जिल्हाधिकारी पालकमंत्री यांना याबाबत निवेदन देऊन मागणीही करण्यात आली होती जिल्हाधिकारी यांच्या दुसऱ्या भेटीमध्ये या मशांशेड जागेचे काम होईल परंतु कागदपत्रांची पूर्तता व प्रोसिजर करून पुन्हा माझी भेट घेण्याचे त्यांनी सांगितले होते त्यानंतर हातील तहसीलदार सुशीलकुमार बेलेकर याबाबतच्या सूचना सर्कल व तलाटी यांना केल्या होत्या त्यांनी स्थळ पाहणी व पंचनामा करून पुढे पाठवण्यात आले आहे याबाबत सरपंच दीपक पाटील यांनीही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाठपुरावा केला आहे परंतु पुढचे काम हे संत गतीने होत असून सध्या पावसाळा सुरू झाला असून आज बुधवार दिनांक रोजी एका महिलेचे निधन झाल्यानंतर उघड्यावर अंत्यसंस्कार करताना मोठी कसरत नागरिकांना करावी लागली यावेळी विश्वास कोळी आनंदा पवार यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी कागदपत्रांची पूर्तता करूनही संत गतीने होत असलेल्या मशानशेड जागेचे काम शासनाने गतिमान करून या समस्येतून मुक्तता करण्याची मागणी हिंगणगाव माळवाडी येथील नागरिक करत आहेत यावेळी संतप्त भावना व्यक्त करताना नागरिक हिंगणगाव माळवाडी वरती मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पत्रकार राहुल रत्नभरती संजय कृतम अविनाश गायकवाड ग्रामपंचायत सदेश व गावचे लोकनियुक्त सत्र दीपक पाटील यांनी पाठपुरावा केला परंतु शासन दरबारी पाठपुरावा विलंब होत आहे आणि ऐन पावसाळ्यामध्ये प्रेत जाण्यासाठी लोकांना फार त्रास होत आहे आणि फार कसरत करावी लागत आहे तरी शासनाने या गोष्टीचा गांभीर्यतेने विचार करून आमच्या हिंगणगाव माळवाडीवर जागा उपलब्ध करून देऊन हिंगणगावातील दे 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 व माळवाडीतील लोकांच्या प्रेत जाण्याचा प्रश्न मार्गी लावा ही नंबर विना बारा दिवसापासून शिंगणगाव माळवाडी येथील स्मशानभूमीसाठी लोक बऱ्याच प्रयत्न केला निवडित दिल्या पण अजून काहीतरी काम झालेच नाही पावसाद्वारे काही काहीतरी घटना घडली तर लोकांना फार अडचण होते शासनाने आता गांभीर्याने विचार करून माळवळीच्या लोकांसाठी इथे जागा जागा आरक्षित करून त्याची व्यवस्था करावी अशी एक आम्ही कळची मागणी सरकारकडे करत आहे कर